मित्रांनो, गेल्या 1.5 महिन्यापासून साधारणतः आपण बातम्या ऐकत आहात आणि वृत्तपत्रातून वाचन करीत आहात. धनंजय मुंडे यांच्या बाबतीतल्या प्रामुख्याने त्या बातम्या आहेत आणि त्याने वृत्तपत्रांची अनेक पानं भरलेली आहेत. त्या बातम्या काय आहेत ते आपल्याला पुन्हा एकदा थोडंसं सांगतो आठवणीसाठी. बीड जिल्ह्यात ते मस्साजोगचे जे सरपंच देशमुख यांची निगरून हत्या झालेली आहे आणि त्यांचे काही आरोपी पकडले गेलेले आहेत. ते जे आरोपी आहेत त्या आरोपींपैकी काही मंडळी धनंजय मुंडेंचे मित्रमंडळींमध्ये आहे किंवा त्यांचे ते कार्यकर्ते आहेत, अशा प्रकारचा त्यांच्यावर मोठा एक आरोप झालेला आहे आणि ते जे काही आरोपी आहेत त्यांना ते पाठीशी घालतायत अशा प्रकारचा तो आरोप आहे. आता यंत्रणा जी आहे ती चौकशी करते आहे त्या सगळ्या प्रकरणाची, तो एक विषय आहे. दुसरा विषय असा आहे की पीक विम्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे आणि सध्याचे जे कृषी मंत्री आहेत कोकाटे यांनीच ही बाब जाहीरपणे सांगितलेली आहे. तर त्याचीसुद्धा चौकशीबाबत काहीतरी आता निर्णय होईल असं काहीतरी दिसतं आहे. आणि आणखीन ज्या काही बीड जिल्ह्यामध्ये 2 वर्षामध्ये जी काही कामं झाली ती कामं झाली नाहीत, नुसते बिलं उचलण्यात आलेली आहेत असाही एक मोठा आरोप त्यांच्यावर झालेला आहे. आता हे सगळं जे प्रकरण आहे तर त्या ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत अंजली दमानिया त्या पाठपुरावा करत आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे सुरेश धस हे सगळे त्याचा पाठपुरावा करत आहेत. इतर मंडळी जी आहेत ती मात्र याच्यावर काही बोलायला तयार नाही. भारतीय जनता पार्टीचे जे प्रवक्ते असतील किंवा भारतीय जनता पार्टीची इतर मंडळी असेल ते कोणी बोलत नाही. सोमय्यासारखा माणूस इकडे तिकडे सुद्धा काहीतरी हातोडे घेऊन फिरत होता, पण तो बीडला कधी गेला नाही आणि ह्याबाबत याची चौकशी व्हावी असं कधीही त्याने सांगितलेलं नाही. दुसरी गोष्ट आता काय झाली की एकनाथ शिंदे गटाचे पण कोणीच काही बोलत नाही त्या भ्रष्टाचाराबद्दल किंवा त्या आरोपांच्याबद्दल कुठे काही बोलायला तयार नाही. ते सुद्धा त्या धनंजय मुंडेंच्या पाठीशी आहेत की काय, भ्रष्टाचाराच्या पाठीशी आहेत की काय, अशी कुठेतरी शंका यायला लागलेली आहे. आणि आता असं वाचण्यात आलं की अजित पवार जे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, त्यांनी एक समिती स्थापन केलेली आहे चौकशीसाठी. त्या चौकशा म्हणजे कृषी विभागात जे काही खरेदी झालेली त्या संदर्भातली ती चौकशीसाठी एक समिती नेमलेली आहे. आता ती समिती जी नेमलेली आहे त्याची गंमत बघा. समिती एखाद्या मंत्र्याच्या विरुद्ध चौकशी करायची आहे तर तो खरं तर मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, मुख्यमंत्र्यांनी समिती नेमली पाहिजे, तर ते उपमुख्यमंत्री नेमतायत आणि ते उपमुख्यमंत्र्यांच्याच पक्षातला किंवा त्या गटाचाच ते धनंजय मुंडे आहेत. म्हणजे हा एकमेकांची पाठराखण करण्याचा प्रकार आहे का? आणि एकनाथ शिंदे गटसुद्धा कसा काय मग त्या चौकशीला, त्या समितीला मान्यता देतो? असे अनेक प्रश्न मित्रांनो याच्यातून उपस्थित झालेले आहेत. आणि मग कुठेतरी मुख्यमंत्री या सगळ्या गोष्टींकडे कानाडोळा तरी नाही करत ना, किंवा ते वाट बघतायत का की जेवढं जास्तीत जास्त गदारोळ होईल आणि समाजाचं जे काही लोकमत आहे ते मुंडेंच्या विरोधात आणि अजित पवार त्या राष्ट्रवादीच्या विरोधात जाईल, अशा प्रकारची वाट मुख्यमंत्री बघतायत का? असे अनेक प्रश्न याच्यामध्ये उपस्थित झालेले आहेत आणि आता पुढे काय काय होणार आहे ते आपण बघणार आहोत, ऐकणार आहोत. मित्रांनो, जर माझं हे चिंतन आणि मंथन आपल्याला आवडलं असेल तर जरूर Dr. H.M. Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, बेल बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.